साहेब नमस्ते.
नमस्ते.
तालुक्यामध्ये अनेक आंदोलनं होत आहे, याचं कारण काय असावं नक्की?
आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पुढं काहीतरी निवडणूक असेल किंवा काहीतरी एखाद्या गोष्टीचे भविष्यात घडणारे असतील, असं कुठेतरी दिसायला लागलं की आपल्याला त्या ठिकाणी दिसतं की मोर्चे आंदोलनं सुरू होतात. आता भविष्य काळामध्ये आता इथं जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि त्यामुळे काही कार्यकर्ते आता थोडेसे प्रकाश ज्योतात येण्यासाठी किंवा त्यांची कुठेतरी जाहिरात होण्यासाठी अशा प्रकारच्या आता स्टंटबाज्या सुरू होतील. आता याची ही सुरुवात आहे.
अनेक वर्षापासून एवढी आंदोलनं कधीच झाली नाही, पण या वर्षामध्ये फार मोठी आंदोलन दिसून आली. त्यामध्ये विशेष करून आता जो भीमाशंकर रस्ता हा जो मुद्दा लावला आहे, तर याच्यामध्ये नक्की काय मॅटर आहे नक्की?
आता भीमाशंकर रस्ता जो आहे, आता तुम्ही जर डिंब्यापासून तळेघरपर्यंत जर पाहिलं तर तो तसा सुस्थितीत आहे, त्याला काही जास्त कुठं खड्डे पडलेले नाहीत. परंतु तळेघरपासून भीमाशंकरपर्यंत जो रस्ता आहे तो रस्ता तसा पूर्वी एक 4-5 वर्षापूर्वी त्याचं काम झालेलं होतं आणि सध्या हा रस्ता आहे हा नॅशनल हायवेकडं वर्गीकरण करण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामुळं तो वर्गीकरण करायचा असल्या कारणानं त्याच्यावरती नवीन काम काही शासनानं, महाराष्ट्र शासनानं टाकलेलं नव्हतं. परंतु या वर्षाचा पाऊस सतत पडणारा आणि त्यामुळं त्या ठिकाणी त्याला खड्डे पडले. म्हणजे खड्डे फक्त काही भीमाशंकरलाच पडले तर असं नाही, तालुक्यातील इतर ठिकाणचे रस्ते असतील किंवा राज्यातील असतील, जिल्ह्यातील असतील, अनेक ठिकाणच्या जिथं पाऊस जास्त पडतो तिथं खड्डे पडतात. आता खड्डे पडू नये त्या ठिकाणी खड्डे बुजवण्याच्यासाठी थोडासा पावसाची उसंत असणं गरजेचं आहे. मागच्या वेळेलाच माननीय आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी संबंधित विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता असतील त्यांना सांगून त्याबाबत खड्डे भरण्याच्या सूचना दिल्या होत्या. पावसात ते त्या ठिकाणी खड्डे भरण्याचं काम पण झालं, परंतु पाऊस सतत चालू असल्यामुळं ते त्या ठिकाणी सध्या टिकत नाहीत आणि त्यामुळं आत्ता पाऊस उघडा होता, त्यामुळं आता पुन्हा ते भरण्याचं काम त्या ठिकाणी चालवलं आहे. त्या ठिकाणी प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी साहेबांनी नेहमीच त्या ठिकाणी संबंधित अधिकारी असतील विभागाला त्या ठिकाणी सांगण्याचं काम केलेलं आहे.
तालुक्यातलं जे पुनर्वसन आहे, जसं की काळवाडी असेल, त्याच्यानंतर मग इकडे माळींची पसारवाडी असेल, अशा 2-3 ठिकाणचं जे पंचाळी असेल, तर या मॅटरमध्ये इतके वर्ष प्रलंबित आहे, याच्यावर काय झालं नक्की आणि खरंच ते प्रगतीपथावर आहे का?
हां, आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माळींची दुर्घटना झाल्यानंतर जी अतिसंवेदनशील गाव म्हणून घोषित झाली त्यावेळेला सेंट्रलची जी कमिटी आलेली होती त्यांनी त्याची पाहणी केली आणि त्याचा जो अहवाल शासनाला दिला त्याच्यामध्ये त्यांनी पुनर्वसन हा शब्द वापरलेला नव्हता की या गावामध्ये दरडग्रस्त होऊ नयेत म्हणून याच्यासाठी या ठिकाणी झाडे लावा, या ठिकाणी कुठेतरी भिंत बांधा, गली प्लगिंगच्या भिंत बांधा, किंवा ओढे डायव्हर्ट करा, अशा पद्धतीची कामं त्या ठिकाणी सुचवलेली होती. या कामांचं ज्यावेळेला टेंडर झालं आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम करण्यासाठी एजन्सी गेली त्यावेळेला लोकांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि मग त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की लोकांचं म्हणणं होतं की अशा पद्धतीची जर कामं त्या ठिकाणी झाली तर त्याच्या माध्यमातून या ठिकाणची जमीन आहे ती जमीन त्या ठिकाणी थोडीशी नाही म्हटलं तरी काम केल्यानंतर त्या ठिकाणी भूस्खलन वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे ही कामं करू नयेत अशा पद्धतीचं ग्रामसभेचे त्यावेळेला ठराव आले. त्याच्यानंतर आपण त्या सर्व गावांचे जी जमिनीसाठी पैसे आलेले होते त्याचे ते पैसे जमिनीचे खरेदी करण्यासाठी जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला घरं बांधता येतील, कारण दान देण्यासाठी जमीन कोणी तयार नव्हतं, त्यामुळे त्या जमिनी खरेदी करण्याची प्रोसेस त्या ठिकाणी करावी लागली आणि मग ती जमीन खरेदी करून आपण त्या जमिनी लोकांच्या घरासाठी त्याचं प्लॉटिंग करणं, त्याच्यासाठी घरं उपलब्ध करून देणं, ही जी प्रोसेस आहे ही कलेक्टरकडे नेणं, त्या ठिकाणी प्रस्ताव दाखल करणं, म्हणजे शासनाने कुठेही म्हटलं नव्हतं की यांचं पुनर्वसन करा, परंतु त्या गावांना भविष्यात धोका निर्माण होऊ नये म्हणून हे आपण साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक चांगलं काम म्हणून या लोकांना त्या ठिकाणी जागा खरेदी करून भविष्यामध्ये घरं बांधून देण्याचं काम करायचं त्या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. आता हे याच्यामध्ये आता काय काय परिस्थिती आहे आता तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आपली माळींची पसारवाडी आहे, या ठिकाणची आपण त्या ठिकाणी जमिनीची खरेदी झालेली आहे, त्याचे भूखंड पाडलेले आहेत, त्याचे भूखंडाचे वाटप झालेले आहे आणि संबंधित जे जे लाभार्थ्यांना त्या ठिकाणी घरकुलं देणे शक्य आहे किंवा जे लाभार्थी घरकुलासाठी पात्र आहेत त्या लोकांना आपण त्या ठिकाणी घरकुलं मंजूर केलेली आहेत.
झालेली आहे.
आणि आपल्या कलेक्टर साहेबांबरोबर जी मिटिंग झाली त्याच्यात असं ठरलेलं आहे की या गावच्या घरांसाठी जे घरकुलाची रक्कम सोडून जे अतिरिक्त पैसे लागणार आहेत तर ते CSR फंडातून त्या ठिकाणी देण्याचं काम म्हणजे देण्याचं ठरलेलं आहे. आणि दीपावली झाल्यानंतर या घरांच्या कामांना त्या ठिकाणी सपाटीकरण करून त्या ठिकाणी सुरुवात करण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. आता काळवाडी नंबर 1 असेल, काळवाडी नंबर 2 असेल जांभोरीची, आता या ठिकाणची सुद्धा अशीच परिस्थिती, बेंडारवाडी पोखरीची जी आहे त्या ठिकाणची सुद्धा अशीच परिस्थिती आहे. काळवाडी आणि बेंडारवाडी
त्याच्यामध्ये काय प्रोसेस झाले म्हणजे काय
आता याच्यामध्ये आपण पाहिलं मागच्या वेळेलाच आपण त्या ठिकाणी भूखंडांचं वाटप केलेलं आहे. भूखंडांचे वाटप करून त्या ठिकाणी थोडेसे ग्रामस्थांच्या काही अंतर्गत तक्रारी झाल्या की बुवा एवढे शेतकरी घेतले, थोडेसे राहिले आणि त्याच्यामुळं ते सपाटीकरणाचं काम चालू केलं होतं. काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ते अडवलं, परंतु ग्रामपंचायतला सांगून त्या ठिकाणची तक्रार बऱ्यापैकी कमी होत आलेली आहे. त्यांची घरकुलं ऑलरेडी मंजूर आहेत, ते काम आपल्याला त्याच वेळेला चालू करायचं होतं, परंतु या काही अडचणीमुळे ते त्या ठिकाणी थांबलेलं आहे. त्याच्या जमिनीच्या सपाटीकरणासाठी, त्या वॉलभिंत बांधण्यासाठी शासनाकडनं जवळपास 1 कोटीच्या जवळपास त्याचा निधी त्याला मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर जांभोरीची काळवाडी नंबर 1 असेल, त्याही कामासाठीचे सपाटीकरणासाठीचे आणि संरक्षण भिंतीचे पैसे त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. घरं त्या ठिकाणी मंजूर आहेत आणि कलेक्टर साहेबांना सांगून एक रांजणगावची कंपनी आहे, त्या कंपनीने सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी घेऊन ह्या दोन्ही ठिकाणची घरं बांधून देण्यासाठी लागणारे पैसे त्या ठिकाणी ते उपलब्ध करून देणार आहेत. त्यामुळं ह्या वर्षभरामध्ये पावसाळा संपल्यानंतर दीपावलीमध्ये ह्या चारी पाचही गावाचं काम त्या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न आहोत. दुसऱ्या बाजूला एक पाचवं गाव राहिलं ते म्हणजे पंचाळे. पंचाळ्याचा खरं पाहिलं तर 2005 साली हा जो विषय होता तो माळींच्या घटनेच्या आधी त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. त्यावेळेला संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना हा सगळा प्रश्न त्या ठिकाणी उचलून धरला. महाराष्ट्र शासनाकडनं त्याच्यासाठी पुनर्वसनासाठी पैसे आले होते आपल्याला, परंतु ज्या जागेमध्ये आपल्याला घरं बांधायची होती तो शेतकरी कोर्टात गेला. एक 4-5 वर्ष ती केस चालली.
चालली, ओके, हां,
शासनाच्या माध्यमातून त्या केस ही शासनाच्या बाजूने त्या ठिकाणी लागली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं लक्ष घालून त्या शेतकऱ्याला पुन्हा थोडंसं सांगून ते आज भूखंड सगळे तयार झालेले आहे.
थोडक्यात पंचायतच्या मॅटरमध्ये असं म्हणावं लागेल आपल्याला की ते न्यायप्रविष्ट न्यायालयापर्यंत लेट झालं असं म्हणावं लागेल.
न्यायालयीन प्रक्रियेमुळं ते थोडंसं लेट झालं, परंतु तेही काम आपल्याला या दीपावलीमध्ये आपण सुरू करण्याचा आपला विचार आहे. त्याचे भूखंड पाडलेले आहे, ते भूखंड त्याच्या येत्या काही दिवसामध्ये तेही वाटप आपण करणार आहोत. त्यामुळं जागेची जी महत्त्वाची या गावाची अडचण होती की जागा कोण देणार, जागा कुठं उपलब्ध होणार आणि ती जागा एकतर सुरक्षित जागा पाहिजे की आपण एखादी जागा घेतल्यानंतर त्या ठिकाणी काम झाल्यानंतर भविष्यामध्ये अशा पद्धतीचे धोके होऊ नयेत, अशा पद्धतीचे आपण शक्यतो जागा शोधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामुळे थोडासा याच्यात उशीर झाला.
तसं पाहायला गेलं तर भीमाशंकर पट्ट्यामध्ये जे पुनर्वसन आहे याच्याकडे फार लेट बघितलं जातं आणि माळीण किंवा ह्या भागात जर असेल तर खूप लवकर कामं केली जातात असा एक आरोप होतोय, म्हणजे स्थानिक लेवलला चर्चा आहे वगैरे, हे असं खरंच आहे का?
नाही नाही, असं काही नाही. उलट तसं पाहिलं तर ह्या सगळ्या प्रश्नांकडं जास्तीचं लक्ष घालून या लोकांना त्याचा फायदा कसा होईल याच्यासाठी प्रयत्न केला. आता माळींची जी घटना झाली त्याच्यामध्ये शासन स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून होतं, कलेक्टर साहेब होते, राज्याचे मुख्यमंत्री होते आणि वरपासूनची यंत्रणा माळींसारख्या कामामध्ये त्या ठिकाणी इन्व्हॉल्व होती. त्यामुळं खरं पाहिलं तर ते काम अतिशय घाईघाईने झालं आणि तिथं काहीतरी घटना घडली होती, 151 लोकांना त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली होती. त्यामुळं त्या घटनेला फार असं एक महत्त्व होतं. आणि आज ही गावं आहेत, ह्या गावांचं लोक त्या ठिकाणी राहत आहेत, परंतु भविष्यामध्ये अशी घटना घडू नये म्हणून आपण प्रयत्न करतोय. याच्यासाठी मधल्या काळामध्ये थोडंसं राजकीय परिस्थिती बदलली, 14 नंतर थोडंसं शासन वेगळं आलं आणि त्या सगळ्या कालावधीमध्ये थोडंसं त्याच्यावरती नाही म्हटलं तर त्याला विलंब झाला. 2019ला याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर पुन्हा कोरोनासारखी परिस्थिती आली आणि जवळपास 2023पर्यंत ते चाललं. त्याच्यामुळं हा जो कालावधी आहे याच्यामध्ये नाही म्हटलं तरी आपण राजकीय थोडीशी स्थलांतर, कोरोनासारखी परिस्थिती आणि याच्यामुळं शासनाने जो निधी द्यायला पाहिजे तो त्या ठिकाणी मिळाला नाही. अशा सगळ्या याच्यामुळं ते कामं आपल्याला जर लेट वाटत असतील तर हे ज्या काही गोष्टी आहेत हे त्याच्यासाठी प्रामुख्याने जबाबदार आहेत.